नमस्कार प्रेक्षकांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका अशा अभिनेत्रीविषयी सांगणार आहे ज्या अभिनेत्रीने लग्न झाल्यानंतर खूप वर्षांनंतर सुद्धा तिच्या आडनावात बदल केलेला नाही. ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ही अभिनेत्री आणि तिने लग्नाच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा का नाही आडनाव बदलले. तर मित्रांनो, Priya bapat आणि Umesh kamat ही जोडी मराठी सिनेसृष्टीतील देखणी आणि सगळ्यांच्या आवडती जोडी आहे. पण Priya बापटला लग्न झाल्यावर खूप जणांनी प्रश्न सुद्धा विचारला आहे की तू अजून आडनावामध्ये बदल का केला नाहीस, आणि याच विषयी आता तिने सगळ्यांना सांगितलं आहे. वडिलांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त तिने एक पोस्ट लिहिली आहे. त्यात तिने वडिलांविषयी असणारे प्रेम व्यक्त केले आहे. ती लिहिते की माझं आईवर कितीही प्रेम असलं तरी माझ्या वडिलांसोबत असलेलं नातं खूप वेगळं आहे. मी शरद बापटांची मुलगी असल्याचा मला अभिमान आहे आणि म्हणूनच मी आतापर्यंत लग्नाच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा माझे आडनाव बदललेले नाही. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.